नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आहे गुरुवार आणि माझी सर्व कामही आवरली होती. आज माझा उपवास असतो, तर चला म्हटलं आज कामं सगळे आवरलेले आहेत तर आपण आज ताक हलवूया. आणि तूप घरातलं संपलं होतं तर मी आज तूप काढायला घेतलं आणि कधीचा काही नव्हे तर मुहूर्त लागला, कारण बऱ्याचदा काय होतं की आपल्याला कंटाळा येतो, आळस येतो तूप हलवायचा. तर मी म्हटलं आज नाही, आळस करायचा नाही. आणि मग मस्त ही बघा वरती फुलं मस्त येत होती. मी मिक्सरला मस्त ता हलवून घेतलं ते ताक वगैरे आणि छानपैकी त्याचं लोणी काढून घेतलं आणि लोणी काढून घेतलं आणि लगेच मग त्याला मी छान हे करून घेतलं, फेटून घेतलं. तुम्ही बघू शकता. आणि छान आपली ही बघा फुलं आलेली आहेत. आणि मग मी नंतर ते लोणी आणि ते ताक वेगळं केलं लगेच, कारण म्हटलं आता हातासरशी सगळंच करून घ्यावी. आणि मग हे बघा तुम्ही दिसत असेल तुम्हाला, मी ताक वेगळं करते आणि लोण्याचा गोळा वेगळीकडे करते, म्हणजे आपला वा टाईम पण वाचतो. आणि जास्त ते दाबून घेतल्यानंतर ना त्याच्यातलं पाणी सगळं काढलं ना व्यवस्थित तर आपल्याला तूप कडवण्यासाठी वेळ पण जास्त लागत नाही. हे बघा मी वेगळं केलं आहे ताक आणि लोणी, आणि ते पण परत नाही मी अजून दाबून घेणार आहे लोण्याचा गोळा, म्हणजे त्यातलं पूर्णतः पाणी जर व्यवस्थित काढलं ना तर आपलं तूप लगेच झटकीपट होतं, त्याला जास्तीचा वेळ लागत नाही. हे बघा जास्तीचं जे पाणी होतं ते मी साईडला केलं, ते ताकामध्ये टाकले. आणि आपण कढई ठेवली आहे मी इथं आणि कढईमध्ये लगेच मी आता लोणी काढून घेणार आहे, कारण म्हटलं चला परत न राहिलं की असंच राहून जातं, तर हातासरशी हे पण काम करून घेते. लगेच म्हटलं तूप कडवून घेऊया, तर ठेवले कढई तापत ठेवली, तूप टाकलं, लोण्याचा गोळा टाकलाय त्याच्यात आणि आता आपलं पाच ते दहा मिनिटात लोणी कडवून होणार आहे. तर बघू शकता इथं आपला आता वरती फेसळा येतोय, तर हे फेसळत असतं सारखं, म्हणून त्याला आपण सारखं त्याला हलवत राहावं लागतं, नाहीतर आपलं उतू जातं, कारण त्याला फेस येतो वरती जास्त खळखळ उकळल्यावरती, त्यामुळे सारखं आपण हलवत राहायचं त्याला. तर हे बघा आपलं होत आले आता आणि छानपैकी मी हलवून घेणार आहे. आपल्या घरगुती तुपाचा वास सगळ्या घरभर पसरलेला असतो. आपण जेव्हा कुठं कुणाच्या घरी तूप कडवत असतो ना त्यावेळेस तिथला स सभोवतालचा जो परिसर असतो ना, चार आसपासची ज्या दोन चार घरं असतात ना तिथपर्यंत आपण तूप कडवलेला वास जातो, एवढा छान वास येतो त्या तूप कडवलेल्याचा. तर छानपैकी मी इथं हलवून घेते, का तर आपलं ते तूप वरती उतू जाऊ नये म्हणून. आणि मस्त हलवून घेतल्याच्या नंतर एक पाच ते दहा मिनिटात माझं तूप कडवून झालेलं. तर इथं बघू शकता आपण आता आपण निम्म्यापैकी बऱ्यापैकी त्याचा येल्लो येल्लो कलर दिसायला लागला आहे. आपलं हे खळखळ उकळतंय लोणी. तर चला आपण ते हलवून हलवून घेणार आहोत आणि छानपैकी कडू देणार आहे. कच्चं कडवायचं नाही तूप, कच्चं तूप कडवलं ना तर लगेच खराब होण्याची शक्यता असते. छान त्याला असा एक तुपाचा असा गोडसर क वास आला पाहिजे, तेव्हा मग आपलं कडलंय असं म्हणायचं. ज्यावेळेस आपण कच्चं तूप ठेवतो ना तर त्याला बुरशी वगैरे येते, त्यामुळे मग मी छान असं पक्कच कडवून घेते, परत डबल डबल त्याला कडवत बसायचंच नाही. तर हे बघा आपले बुडबुडे यायला लागलेले आहेत आणि आपलं आता चांगलं म्हणजे उकळत आलं, एक दोन ते सेकंदात आपलं तूप होणार आहे. हे बघा तर मोस्टली त्यातलं सगळं जे कच्चापणा होता ना तो जळून चालला आहे आणि आपलं तूप आता होत आले. तर मी काय करते बऱ्याचदा असंच तूप ठेवत नाही, त्याला आपण चरका म्हणतो ना, तर चरका देण्यासाठी आपण खड्या मिठात मीठ जे असतं ना खडं मीठ, त्याचा चरका देऊ शकतो किंवा कोळसा टाकू शकतो किंवा सगळ्यात बेस्ट उत्तम असा जो उपाय म्हणजे आयुर्वेदिक, तर आपण तुळशीची एक दोन पानं पण त्याच्यात एक चरखा देण्यासाठी यूज करू शकतो. तर असंच काही मी माझ्याकडे मीठ, मोठं मीठ अवेलेबल नव्हतं, खडं मीठ, तर त्याच्यासाठी मी कोळसा पण नव्हता माझ्याकडे अवेलेबल, म्हणून मी माझ्या दारातली जी तुळस होती त्याची एक दोन पानं आणली आणि त्याचा चरखा द्यावं म्हटलं, म्हणजे आयुर्वेदिक पण थोडासा एक त्याला टच होतोय आणि विदाऊट चरख्याचं मी तूप आम्ही खातच नाही, तर त्याच्यासाठी मी इथं छानपैकी तुळशीच्या पानांचा चरखा देऊन घेतला आणि झालं हे आपलं घरचं होममेड तूप छानपैकी मुलांसाठी खायला तयार.